हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे चिवचा वाढदिवस तुम्हाला म्हटल्याप्रमाणे, आणि आता चाललेलो आहे मी आणि दाजी केक काढण्यासाठी. चिवताईचा वाढदिवस साजरा करायचा आहे आणि बाप्पू वाढदिवस आहे म्हणून लवकर आले दुकानावरून. पण काय झालं, मी घरातलं काम आवरत होते त्याच्यामुळं उशीर झाला. आणि आत्ता चाललेलो आहे, बाप्पूंनी त्यांचं आवरले आणि स्वामींची आता दिवाबत्ती लावतात ते. तर इकडे बघा चाललंय बड्डे गर्लचं काय चाललंय, मोबाईल बघायचं चाललंय. इकडे बघा, इकडं पण तेच चाललंय. आणि बघा इकडं इकडं चाललंय नटायचं.
सजावट
मेकअप चाललाय, जायचं बघायला.
सजावट.
केक
काय बघायला जायचंय?
केक
केक आणायला जायचंय बघायला.
केक बघायला जायचं म्हणून नटायचंय का?
हा.
आणि बघा इकडं बाप्पूंनी लावली दिवाबत्ती. पण चला आता डायरेक्ट भेटूया स्टेशनला. तर आता पोचलेलं आहे स्टेशनला केक शॉपमध्ये. तर बघा इथं घेणार आहे केक. बरेचसे केक आहेत, आता कोणता आवडतोय बघूया आता. कोणता आवडला?
कोणतं घ्यावं? डोकं चालत नाही, हँग होते
लय विचार नाही करायचा.
आहे ना. कोणता
टेस्ट सगळ्यांची चांगली असते.
<laughs> ते तर आहेच.
थोडक्यात हा वेगवेगळी टेस्ट. एक एक वेळेस हा घेतला, दुसऱ्या वेळेस दुसरा, दुसरा, असं बघत राहायचं.
कोणतं घ्यायचं?
दोन तीन नक्कीच आवडतील.
हा घेऊ.
ते बरेच वेळा
अॅनिव्हर्सरी काय बड्डे.
तो
आम्ही चूज केलेला आहे व्हाईट कलरचा केक. कोणता आहे हा?
White choco chips.
White choco chips घ्या वरती. तर इथं आहे चॉकलेटचाच फ्लेवर चांगला लागतो. पण आता चला जाऊ द्या, नाही आहे अवेलेबल, शिल्लक नाही आहे. आम्हाला थोडासा उशीर झालेला आहे. मागच्या वर्षी पण तुमच्याच ह्याच्यातनं नेलं होतं तिच्या वाढदिवसाला.
नाव टाकायचं काय टाकू?
दिव्या.
दिव्या.
D I V Y A.
हां, डी I P Divya. हॅपीचं टाका की इकडं.
थांब ते थांब जरा. काय बघ.
सुंदर.
तिथं तुम्ही स्वतः नाही बनवत का?
आता चाललेलं आहे पॅकिंग करायचं, नाही ते त्याचं असते.
ओके ओके. किती बड्डे आहे तुझा?
येस.
घेतलेला आहे केक. आता चला घरी जाऊया. फुगे काही मोठं पॅकेट होतं, तर आता वेळ नाही आपल्याकडं, कारण आपल्याला उशीर झालेला आहे ऑलरेडी, पावणे नऊ वाजलेत. तर आता बसते गाडी डायरेक्ट आता घरी. स्टेशन एरिया बरीचशी दुकानं बंद झाली आहेत, कारण पावणे नऊ वाजलेत, आम्हाला जाता होता. तर चला आता घरी. तर पोचलेला आहे आता घरी आणि बघा चाललेलं आहे तिकडं केक खोलायचं काम.
बारा वर्षाची आहे. बापी बापर.
छोटासा बर्थडे करायचा आहे आता. आज कोणाला बोलावणार नाही, घरच्या घरीच.
फटाकडा
हा आज आमची चिऊ अकरा वर्षाची पूर्ण झाली ना, अकरा वर्षाची पूर्ण झाली.
माझा फटाकडा बाबा नाही, बारा बारा आहे मम्मी. माझा फटाकडा बाबा.
ए अकरा
तुमच्या अॅनिव्हर्सरी तेरा झाली बाबा.
नाही नाही नाही
माझा फटाकडा बाबा.
अकरा वर्ष पूर्ण झाली.
ही बघ, दोन हजार तेरा एक, दोन हजार चौदा दोन, दोन हजार तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस.
ए तेरा बर तुम्ही सांगा कमेंट मध्ये दोन हजार तेरा मध्ये. तर चल चल.
माझा
इकडे बघ, इकडे बघ बाबा, सर माग बाब्या.
अरे ती कसं काय भिजला?
ते ते फुक गेला असेल.
देव का भिजला?
फोटो काढा बाबा,
हम्म
फोटो काढा, बंद करा. फोटो काढा ना.
हम्म
आता फोटो काढ, थांबा.
तर आता चाललेलं आहे ओम औक्षण करतोय ताईचं, आहे का नाही ओम?
बस.
इकडे बघ बा ओम, इकडे बघ. गिफ्ट काय दिलं ताईला?
राहू दे, राहू
आधी आजीकडे आता. हॅपी बर्थडे टू you मन.
Happy birthday to you. Thank you.
<laughs> तर आजी आता ओवाळतीये. असा केक आणलेला आहे.
दे. फोटो काढ चांगला आहे.
तर आता आजी औक्षण करते चिवताईचं. चिववरती बघ बाळा, आजीकडे बघ. हम्म तर चला घ्या बाप्पू आता तुम्ही.
इकडे दे माझ्याकडे मोबाईल, इकडे दे एक मिनिट. म्हाताऱ्याचे फोटो काढ.
चला.
बस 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 बस. Birthday to you, happy birthday to.
घे लांब टाकून आता.
आता फायनली चिवताईचा वाढदिवस साजरा झालेला आहे. छान झाला का चिवताई?
थोडीशी डिस्टर्ब झाली. आणि इकडे ओम काय करतोय?
केक खातोय.
केक खातोय. आणि इकडे बाप्पू बसले. चला आता आम्ही चाललेलो आहे बाहेर जेवणासाठी, हाय का नाही हो? तर चला जाऊया आता बाहेर हॉटेलला. आलेलो आहे हॉटेलला आम्ही नेहमीच्याच हॉटेलला आमच्या, आहे का नाही का ताई? ताई बरोबर. तर चलो, आज काही गर्दी कमी बाबा, आज लय शांत शांत आहे. हे कुठं मागवलं आलंय का? आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, बाप्पूंचं जेवण राहिलंय अजून. ओम कसं होतं जेवण?
भारी
ओम ओम कसं होतं?
भारी होतं जेवण, भारी.
ताई आवडलं का जेवण तुला? तर आलेले आहे सोप आता खाण्यासाठी, तर खाऊया सोप. दमानी खा,
बाबू.
गडबड नाही कशाची, गडबड नाहीये. बघा किती ताटात उष्ट ठेवलं ओमनी. ओम एवढी ठेवलं होय तू. बरे आता अन्न वाया गेलं ना ते वेस्ट.
नाही, हे माझं आहे.
ते तुझं आहे का? ते मम्मीचं आहे. तर बघा चाललंय बाप्पांचं जेवण चाललंय. तर आता जाऊया घरी. तर आता बिल वगैरे पे केलं, आता निघालो आहे घरी. तर बघा ही बच्चा कंपनी आणि बाप्पू पाठीमागं बसले. ते म्हटलं पुढं बसा, थंडी वाजती, तर नको म्हणते ते, दिसतच नाही.
I I I I I.
जेवण झालं पोटभर आहे का नाही ताई? तर चला आता घरी जायचं आहे. बघा आता पोचलेलं आहे घरी आणि दाजींचं चाललंय काम चालू झालं आता मटके टाकायचं. आणि बाप्पू इथं आलेले आहेत. बाप्पूने आणलं, आमची भाजी राहिली होती थोडी शिल्लक, पार्सल घेऊन आलेत बाप्पू. आणि कसा वाटला आमच्या चिवताईचा बर्थडे साजरा केलेला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला चला ह्या गोष्टीवर सगळ्यांना बाय बाय. ताई बाय बाय कर. कसा वाटला माझं, कसं वाटलं आमचं सेलिब्रेशन बर्थडेचं सांग.
कसं वाटलं?
आमच्या ताईचा कसा बसलाय बाई शाळेत. आमची ताई आज लई बोलली आहे ना, आहे का नाही? <laughs> आमच्या ताईने जास्त बोलण्यात आलं का ताईचा कसा बसतो, आहे का नाही? आणि हो का इथं उंदर, उंदर फुगलं का? ही आमचं पिल्लू फुगलं का? फुगलं फुगलं का? फुगलं का? आमची ताई पण टेहा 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 आज अकरा वर्षापूर्वी टेहा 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 रडत होतं बाळ, रडत होतं बाळ, बाळ रडत होतं, आहे का नाही? तर चला जाऊ द्या ह्या गोष्टी सगळ्यांना. बाय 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 कर.
Bye bye.